मला जाम आनंद झाले बैल जिंकले. आज सगळ्यांना पार्टी देईन मी.
आपला
तो घाटावरचा बकासूर, हा मुंबईचा बकासूर.
काय नाही, पोर बघायला गेलतो.
हा.
तिकडनं आलो, माहीत पडलं भैरव बैलाची शर्यत जमलंय, तर तिकडनंच तिकडे आलोय.
तुम्ही सुंदर अशा रूपाचा बिग शॉट लक्ष बघताय.
नाद एक नंबर.
एक नंबर आहे ना?
दादा पुढे सर्व काय बाद आहे.
मथुर लंपीमधून कव्हर देखील झालेलं आहे आणि त्याची फिटनेस म्हणून त्याला फेरा वगैरे टाकण्यासाठी, चालण्यासाठी अशा भरपूर ॲक्टिव्हिटी.
गणपती बाप्पा.
नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत वडपे येथे. वडपे येथे सुंदर अशी फाटी भरलेल्या संडे निमित्त. तर मग इथे बघूया कोणते कोणते नंदी आलेले आहेत ते. आणि भरपूर जण मला कमेंट करत होते की मथुर मैदानात कधी दिसेल, मथुरकडे जा, व्हिडिओ बनव. तर मला तिथे जायला काही शक्य झालं नाही, त्याच्यासाठी क्षमा असावी. पण मथुर लवकरच मैदानात दिसेल. मथुर लंपीमधून कव्हर देखील झालेलं आहे आणि त्याची फिटनेस म्हणून त्याला फेरा वगैरे टाकण्यासाठी, चालण्यासाठी अशा भरपूर ॲक्टिव्हिटी त्याच्यावर म्हणजे ॲक्टिव्हिटी चालू आहेत सध्या. तर लवकरच जेव्हा तो 100% पूर्ण रिकवर होईल तेव्हा आपल्याला मैदानात दिसेल मथुर. सो मी तेव्हा नक्की तुम्हाला अपडेट देईन कधी मैदानात दिसेल ते. आणि या बाजूला आपली भिवंडीची फाटी आहे. सो चला मग तिथे कोणते कोणते नंदी आलेले आहेत ते बघूया. सबस्क्रायबर भेटलेले आहेत. भाऊ, नाव काय?
आकाश कालकर.
मग कसा आनंद कसा आहे शर्यतींचा आज?
मजेत.
मजेत आहे. कोण कोण आले?
असं झालं पोरा पोरा.
पोरापोर आले. तर बघा या बाजूला आपली सुट्टी होते आणि भरपूर सारे बैलगाड्या प्रेमी आपल्याला दिसत आहेत. सुंदर अशी फाटी देखील आहे. गाडी झुपलेली आहे आणि बघा त्या बाजूला आपण सुंदर कॉकटेल, त्याच्यासारखा एक नंदी आपण बघतोय. सुंदर कॉकटेल, खूप नावाजलेला असा नंदी. बघा सेम त्या रूपाचा आपण बघतोय. बघा दोन सुंदर असे नंदी येतात. भाई, नाव काय याचं? हा याचा बघा जोडी निघालेली आहे. ते आपण बघत आहोत सुंदर अशी फाटी. बघा अशी फाटी आहे, एकदम सुकी अशी आहे, कारण की भरपूर दिवस झाले पाऊस देखील पडलेला नाही, म्हणून सुंदर अशी फाटी एकदम लांबपर्यंत. इथे तुम्हाला फेरा वगैरे टाकायचा असेल या छोटी मोठी शर्यत करायची असेल तर नक्कीच चांगल्या अशी फाटी आहे सध्या, कारण की आपल्या बिंजोडच्या फाट्या सध्या बंद आहेत म्हणून. आणि थोडंसं बाजूने हे जे देखील लावलं काटे वगैरे, जेणेकरून बैल वगैरे आपली बाहेर जायला नको म्हणून. आपले दोन सबस्क्रायबर भेटलेले आहेत. तुझं नाव काय? हा, तुझा कुठले तुम्ही? आणि बैल वगैरे आणल्यात का आपले? मग काय शर्यत झाली का? आता येईल का? काय बैलांची नाव काय? रॉकेट ना मल्हार ही जोडी आज पळणार आहे का? मग काय बघा सुंदर अशी गाडी आलेली आहे. दादा, नाव आहे का बैलांची? नाही त्याचा बघा जोडी निघालेली आहे.
गणपती बाप्पा.
तर आताशीच बघा विजय गाडी आपण बघतोय. चला आता दादांशी बोलूया आणि माहिती घेऊया. तर दादा नमस्कार, आपल्या बैलांची नावं सांगा.
तो कॉकटेल आणि हा बकासूर.
काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
खूप आनंद झाला आहे आज आम्हाला, कारण आज आमचा 13वा गुलाल आहे.
13वा गुलाल आहे का? आणि बकासूर असं नाव ठेवलं तुम्ही, काय विषय?
घरच्या गाईचा वासरू म्हणून आम्ही त्याचं नाव बकासूर ठेवला.
अच्छा, म्हणजे आपला जो नवम हिंदकेसरी बकासूर आहे तो जसा गावठी आपण बोललं जातं तसाच याला देखील आपला
तो घाटावरचा बकासूर, हा मुंबईचा बकासूर.
नक्कीच मित्रांनो, आपण एक नजर मारूया आपल्या मुंबईच्या बकासूरवर. बघा कसा छोटासा आहे. किती?
18 महिन्याचा वासरू आहे.
फक्त 18 महिन्याचा आहे वासरू. बा, 13चे 13 विजय झाले ना.
एक पण शर्यत पडली नाही अजूनपर्यंत त्याची. 13च्या 13 विजय.
नक्कीच मित्रांनो, येणाऱ्या टायमात भरपूर असं नाव करणार आहे बकासूर. तुम्ही सुंदर अशा रूपाचा बिग शॉट लक्ष बघताय. बघा नजर बघा लक्षाची कशा आपल्याकडे आहे, कारण की चप्पल देखील तेवढाच आहे. आणि आता आताच घाटावरून उतरलेला बिंजोडला, तर नक्कीच बिंजोडमध्ये भरपूर असं धमाल करणार आहे. समोरच तुम्ही निंबोलीचा हरण्या बघताय. बघा कसा देखणा असा रूपाचा हरण्या, इथे शांत वाटणारा हरण्या नक्कीच आपल्याला मैदानात धुमाकूल करताना दिसेल हरण्या. समोरच बघा तुम्ही सुंदर असा फिटनेसला असणारा धामणगावचा लक्ष बघताय. आणि बघा कसा ऍक्टिव्ह असा नंदी आवाज देखील देते. आणि नजर बघा, फिटनेस देखील बघा किती सुंदर आहे. काय घेतला गुलाल? अजून शर्यत जमलेली नाही, नक्कीच शर्यत जमल्यावर आपल्याला बघायला भेटेल. तर मैदानामध्ये भरपूर अशी नवीन नवीन वासरं आपल्याला बघायला भेटतात, कारण की भरपूर असे नवीन नवीन खरेदी देखील झालेले आहेत. बघा या बाजूला किती सारे नवीन नवीन वासरं देखील आहेत. ते बघा दोन आपले छोटे सबस्क्रायबर भेटलेले आहेत. तुझं नाव काय? प्रिन्स ना तुझा?
ईशान.
मग कोणची शर्यत बघायला आले आज?
आमचीच.
मग जिंकली का?
नाही, जमली नाही.
जमली नाही. बैलांची नाव काय आहेत?
पिस्तूल.
पिस्तूल ना?
माऊली.
माऊली का? मग काय जिंकाल का आज?
मग.
नक्कीच ना? काय गुलाल घेतले का?
नाही.
म्हणजे काय काही दिवसांपूर्वी गुलाल वगैरे झाले का नाही? झाले ना? मग अशी जोरान पार्टी कुठं बांधले त्यांना?
होय. कुठे आहे?
ओके ठीक आहे, चला. नाव काय तुझं
दक्ष बलंगटे.
आणि बैलाचं नाव काय आपल्या?
बकासूर.
बकासूर का नाव ठेवलं बैलाचं?
बकासूर सारखा दिसतो म्हणून.
बघा मित्रांनो, बकासूर सारखं दिसतंय म्हणून त्याचं नाव बकासूर ठेवलंय. तुला बकासूर पटतंय का?
हो.
मोठा बकासूर पटतंय ना? मग आज काय शर्यत वगैरे जमले का आपली?
नाही, आता जमायला आलाय.
नाही जमली? जमवायला लागेल. काय बोलशील आपल्या बैलाबद्दल? पल वगैरे कसं आहे?
एकदम कडक.
कडक नाही एकदम? ठीक आहे, चालेल. समोरच बघा तुम्ही सुंदर असा नंदी बघता आणि बैलाची मेन तर शिंग बघा, काहीतरी तुम्हाला युनिक असं बघायला भेटते. बैलाची शिंग बघा कशी एकदम टोकदार आहेत आणि वेगळ्याच अशा आकाराचे आहेत, त्यामुळे तो खूपच सुंदर असं दिसत आहे. आणि आज गुलाल देखील घेतलेला. आणि इथं कोण नाही बैलाजवळ बोलण्यासाठी, नाही तर नक्कीच आपण मुलाखत वगैरे घेतली असती. बघा सुंदर असं वासर येत आहे. दादा नाव काय?
पिस्तूल. पिस्तूल.
पिस्तूल. कुठला पिस्तूल?
गुरोलीचा.
गुरवलीचा. कधी घेतलाय?
कधी वर्ष झाला घरचा.
वर्ष आला का? मग काय गुलाल वगैरे?
हो.
MAHESH MHANERA नाव आहे का? भाई लोक चाललेले आहेत टेम्पोच्या. गुलाल घेतला का?
आणि या बाजूला बघा विजय गाडी आपण बघतोय, आताशी गुलाल घेतलेला आहे. तर आताशीच बघा गुलाल घेतलेली गाडी आहे. चला आता दादाशी बोलूया आणि माहिती घेऊया आजच्या गुलालाबद्दल. दादा नमस्कार, आपल्या बैलांच्या आधी नावं सांगा
नमस्कार. लक्की आणि नखऱ्या.
आणि आजच्या गुलालाबद्दल काय सांगाल? कसा स्पीड होता गाडीचा?
गुलाला आज 3-4 शेकड्याचा झाला अंतर.
म्हणजे सुंदर अशी आपली गाडी पळाली.
हां.
आणि तरी पण या सीझनला कितवा गुलाल असेल आपला?
हा आज आम्ही यांचा पैरा पहिल्यांदाच केलेला, पण आमचा त्यांच्याबरोबर आमचा पहिलाच गुलाल आहे. पण आज आमच्या बैलाचा आज या फाटी चालू झाल्यापासून 7वा गुलाल आहे.
हा सातवा गुलाल का? आपण बघतो आता पावसाळा आहे तर सध्या आपल्याला फाटी वगैरे कोणती चालू दिसत नाही, पण आपली भिवंडीची फाटी आपल्याला पाऊस असो काय असो नक्कीच आपला फेरा वगैरे टाकायला भेटते, त्याबद्दल काय सांगाल?
फेरा टाकायला तर आवश्यक भेटेल आणि ही फाटी चालू पण राहणार पुढे.
चालू पण राहणार ना, जर भले जरी दुसरं मैदान
हां, म्हणजे ही दुसरा पण मैदान होणारच आहे भिवंडीमध्ये.
होणारच आहे ना.
हां,
काय बोलाल फाटीबद्दल, अंतर वगैरे किती आहे तरी पण?
अंतर भरपूर आहे, चांगला पल्ला आहे आणि या भागा भिवंडीमध्ये कर्जत पनवेलपासून गाड्या येतात, म्हणजे फाटी चांगली असल्यामुळे लोक येतात एवढे. आणि मुंबईला कसं आहे, सर्व आता ही सीझन आहे पावसाची, बैला सर्व वर असतात, त्याच्यामुळे काही गरीब माणूस छोटा गाडा मालक जाऊ शकत नाही वर बैला घेऊन.
बरोबर बरोबर
मग त्याच्या इथून ही फाटी चांगलीच आहे सर्वांना आणि जवळ पण म्हणजे भिवंडीमध्ये आहे, म्हणजे कोणी पण येऊन फेरा करू शकतात असा.
बरोबर बरोबर दादा, धन्यवाद दादा, तुम्ही तुमचा मोलाचा वेळ दिला म्हणून. सबस्क्रायबर भेटलेला भाई, कुठला तू?
14 बारचा
चौधर पाडता ना. मग काय बैल वगैरे आणलात का ना?
बाईला ठीक आहे बाई, विन झाले.
विन झाले. मग काय बोलशील आजच्या गुलालाबद्दल?
मला जाम आनंद झाले बैल जिंकले. आज सगळ्यांना पार्टी देईन मी.
सगळ्या पार्टी आता तिथे कवा तिथे पार्टी म्हणजे मना तयारीन राहायला कवा दुर्गादेवी झाले आता दे ना, वेज दे ना.
दुर्गादेवी झाल्यावर, दुर्गादेवी झाल्यावर. आता मी सध्या वेज खातो.
काय
विकास भावा, तुम्हाला मित्र आहेस, तुम्हाला बहीण.
काय शोध.
आज भैरव आणि सुंदर बैलाची जोडी होती.
हा
आम्ही गुलाल घेतलेला आहे. एक जिंकले, दुसरी जमवायचं चालू आहे.
चालू आहे ना. नक्कीच. कशी आजची गाडी पळाली त्याबद्दल सांगा.
खूप सुंदर गाडी पळालेली आहे. 2-3 चकड्यांचा अंतर टाकून आम्ही गाडी मारलेली आहे.
आणि कुठं गेलेलं तुम्ही अशी ड्रेसिंग मारून, सुंदर अशी ड्रेसिंग मारून?
काय नाही, पोर बघायला गेलतो, तिकडनं आलो, माहीत पडलं भैरव बैलाची शर्यत जमलंय, तर तिकडनंच इकडे आलोय.
हा म्हणजे डायरेक्ट पोर बघायला गेले तिथून डायरेक्ट शर्यतीमध्ये आले. हा नाद आपला टिकवायचा आपल्याला.
पोर नाही पसंत आली, मग डायरेक्ट इकडेच आलो.
एक नंबर काम, असा नाद पाहिजे. बघा गाडीने गुलाल घेतलेला आहे आणि दोन बालद्या देखील विजय झालेला आहेत. तर दादांशी आपण बोलूया आणि आजच्या गुलालाबद्दल माहिती घेऊया. दादा नमस्कार, काय सांगाल आजच्या गुलालाबद्दल आणि कशी आपली गाडी आज पळाली?
खूप सुंदर.
आपली बैलांची नावं सांगा ना.
शंभू आणि लारा.
कुठले आहे ते?
अतकोली.
आणि तरी पण आता आपण बघतोय आपला पावसाळा चालू आहे, तर फाट्या भरपूर कमी इथे आता आपल्याला बघायला भेटतात. इथे आता फाटीबद्दल काय सांगाल या?
खूप सुंदर आयोजन आहे आणि फाटीसुद्धा बैलांसाठी खूप चांगली आहे.
याच्या आधी तुम्ही इथे आलेले का?
हा, 5 टाइम सलग गुलाल झालेला आहे.
लगातार 5 टाइम.
हा.
तर कसा आनंद कसा व्यक्त कराल?
आनंद तर खूप गगनात मावत नाही.
अच्छा, आता घरी गेल्यावर कसा सेलिब्रेशन असणार आहे?
सेलिब्रेशन काय, आरती तुकडा करून जाणार घरी बस.
बरोबर. आणि तुमच्या पाठीमागे मी बघतो भरपूरच पोरं आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
बैलांवरती जीव आहे मुलांचा, दुसरा काय नाही. आणि हा आमचा ड्रायव्हर आहे आणि ड्रायव्हर सतत गुलात राहणारा हातकोलीवाला.
हा, ड्रायव्हरबद्दल काय सांगाल? कारण की मेन तर कार्य बघायला गेलं ड्रायव्हरचं असतं.
आता गाडीवाला स्वतः बोलणार.
दादा काय सांगाल या गाडीबद्दल?
गाडी तर खूप चांगली पडते. तो पब्लिकचा भिताड आहे शंभू आणि तो पण ओव्हरटेकिंग आहे.
हां,
खूपच चांगली अशी गाडी पडते. A1 जोडी.
एवन जोडे. आणि किती वर्ष झाले तुम्ही गाडी चालक आहात?
2 वर्ष झालं.
कसा आहे तुमचा प्रवास, म्हणजे सुरुवात जेव्हा झाली आणि आतापर्यंत काय तुम्हाला वाटलं या प्रवासामध्ये?
आणि चांगला वाटतो.
आणि आपला नाद कसा वाटतो, बैलगाडाचा नाद?
बैलगाडा नाद
बैलगाडा नाद तर एक नंबर.
एक नंबर आहे ना?
एकच नंबर.
हा, धन्यवाद.
नादापुढे सर्व काही बाद आहे.
बरोबर आहे. तर चला मित्रांनो, यांना शुभेच्छा करतो. आपले सबस्क्रायबर भेटलेले आहे. भाऊ तुमचं नाव काय?
माझं नाव संकेत गावले.
कुठले तुम्ही?
अतकोली.
मग इथे कोणाची शर्यत बघायला आलेलं आहे?
आलो होतो, आमचाच बैल शंभू आहे, त्याची शर्यत बघायला आलो होतो.
मग गुलाल घेतला का?
गुलाल झाला आज.
झाला ना? मग कसा असणार आहे आनंद?
हो, आनंद आज खूप आनंद आहे आम्हाला. आज गुलाल झाला. पहिली गाडी आमची थोडक्यात गेली, दुसऱ्या गाडी आमची झाली गुलालात राहिली.
चला तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो मी.
धन्यवाद, धन्यवाद.
तर I hope आजची व्हिडिओ नक्कीच आवडली असेल. थोडीशी रात्र झाले जायला, कारण की थोडं शूट करत होतो तर मित्र आलेले, त्यांची मुलाखत घेत होतो. तर आजची व्हिडिओ आवडली असेल नक्की लाईक कमेंट करा. तोपर्यंत tata bye bye take care. आणि या बाजूला बैल आहेत, बघूया. बैलाचं नाव काय? सुंदर. कुठला सुंदर? धामणगावचं सुंदर. मग काय गुलाल घेतले का? काय बोलशील आजच्या गुलालाबद्दल? कशी गाडी कशी पळाली आजची?
पब्लिकचा भिताड होता.
पब्लिकचा विताड का? कोण होता जोडीला आज?
दाऊद.
दाऊद. कुठला दाऊद?
भिवंडीचा.
भिवंडीत आहेत का? ठीक आहे, चला तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
तो बिंदोडला राहिला.
हा, याचं नाव काय? लक्षा. समोरच बघा तुम्ही, लक्षा बघताय.